नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, खीर बनवताना स्वादिष्ट होण्यासाठी आपण नेहमी जायफळ पूड घालतो, पण असे केल्याने खीर फाटते, म्हणून खीरमध्ये जायफळ पूड घालू नये. क्रमांक दोन, किसनीवर गूळ किसताना गूळ चिटकू नये यासाठी किसनीला किंवा सुरीला तेलाचा हात लावावा. क्रमांक तीन, गुळपोळ्या करताना पिठामध्ये थोडे बेसन पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येणार नाही व पोळ्याही मस्त खुसखुशीत होतील. क्रमांक चार, दूध तापवल्यावर भांड्यांच्या तळाला चिटकून करपू नये यासाठी भांड्यात थोडे पाणी घालावे. क्रमांक पाच, वर्षभराचे लोणचे भरून ठेवलेल्या भरणीतून वापरासाठी लोणचे काढताना ओला चमचा वापरू नका, नाहीतर लोणचे लवकर खराब होईल. क्रमांक सहा, रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून घरातील कोणताही पंखा घासून पुसल्याने पंखा पटकन स्वच्छ चकचकीत होतो. क्रमांक सात, वांग्याचे भरीत बनवताना वांगी भाजून पातेल्यात झाकून ठेवावी, यामुळे वांग्याची साल पटकन निघून येते. क्रमांक आठ, लोण्यापासून तूप बनवताना त्यामध्ये एखादे विड्याचे पान किंवा थोडेसे मीठ घालावे, त्यामुळे तूप छान दाणेदार बनते. क्रमांक नऊ, मुळा किसून झाल्यावर त्याचे पाणी सुटते, ते पाणी फेकून न देता डाळीच्या आमटीत घालावे, त्यामुळे डाळ छान स्वादिष्ट होते. क्रमांक दहा, बटाटे साठवताना ते नेहमी उष्णता, सूर्यप्रकाश आणि पाण्यापासून दूर थंड जागेत ठेवावे. बटाटे नेहमी अंधाऱ्या जागी ठेवावीत, त्यामुळे ते लवकर खराब होत नाहीत. क्रमांक अकरा, लसूण सोलून झाल्यावर हाताला थोडीशी टूथपेस्ट चोळून मग हात धुतल्यास हाताचा लसणाचा वास लगेच जातो. क्रमांक बारा, दूध तापवताना दूध ओतू जात असेल तर त्यावर थोडेसे पाणी शिंपडावे, दूध ओतू जाणार नाही. क्रमांक तेरा, कोथिंबीर किंवा पालक याचा ताजेपणा टिकवण्यासाठी एखाद्या वर्तमानपत्रात गुंडाळून मग जाळीच्या पिशवीत फ्रीजमध्ये ठेवावे.
क्रमांक चौदा. पुरी बनवताना तेल शोषून तेलकट होऊ नये यासाठी पुरी लाटून पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा व मग गरम तेलात तळून घ्यावी. तळताना तेलात चिमूटभर मीठही टाका. क्रमांक पंधरा. बऱ्याचदा फ्रीज उघडल्यावर फ्रीजमधून कुबट वास येतो. अशावेळी फ्रीजमध्ये दोन लिंबू कापून फ्रीजच्या दरवाजाच्या आतील भागात ठेवा. काही वेळातच कुबट वास येणे बंद होईल. क्रमांक सोळा. कांदा कापतेवेळी डोळ्यातून अश्रू येत असतील तर कांदा कापून त्याच्या दोन फोडी करून दहा मिनिटे थंड पाण्यात बुडवून ठेवा आणि मग कांदा चिरायला घेतल्यास डोळ्यातून अश्रू येणार नाही. क्रमांक सतरा. वेलचीची पूड करताना वेलचीच्या दाण्याबरोबर थोडी साखरही घालावी. तसेच पूड बारीक होण्यासाठी वेलची थोडी गरम करून घ्यावी. क्रमांक अठरा. आलं महिनाभर सहज टिकण्यासाठी बाजारातून आणल्याबरोबर त्याची माती चोळून पाण्याने अगदी स्वच्छ धुवून टाकावी. नंतर दिवसभर फडक्यावर पसरून सावलीत किंवा फॅनच्या हवेत वाळवावे आणि प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवावे. क्रमांक एकोणीस. गुलाबजाम अधिक चविष्ट होण्यासाठी खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिक्स करा. पनीरमुळे पाक आणि गुलाबजाम हलके आणि मऊ होतात. क्रमांक वीस. किचन ओट्यावर चहाचे किंवा लिंबाचे डाग पडले असतील तर आल्याचा एक तुकडा घेऊन ओट्यावर चोळा. याने डाग दूर होऊन ओटा छान चमकू लागेल. क्रमांक एकवीस. काही भाज्या चिरताना हाताला काळे डाग पडतात व हे डाग लवकर जातही नाही. त्यामुळे भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर किंवा लिंबू चोळावे आणि काम झाल्यावर कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवून टाकावे. क्रमांक बावीस. जास्त कॅल्शियम मिळवण्यासाठी कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा. क्रमांक तेवीस. चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवल्याने कारल्याची भाजीचा कडूपणा कमी होतो. क्रमांक चोवीस. मेंदूवडे करताना वड्याचे बॅटर पातळ झाल्यास त्यात बारीक रवा किंवा पोह्यांचा चुरा मिसळावा. वडे छान कुरकुरीत होतात. क्रमांक पंचवीस. इडली छान मऊ लुसलुशीत आणि पांढरीशुभ्र होण्यासाठी तांदूळ दळताना थोडे भिजवलेले पोहेही त्यात घालावेत.
क्रमांक सव्वीस. धिरडी छान व कुरकुरीत होण्यासाठी धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा. क्रमांक सत्तावीस. भाकरीचे पीठ जुने झाल्याने भाकरी मोडत असेल तर पिठात थोडा शिजवलेला भात घालावा व मग भाकरी थापा. भाकरी बिलकुल मोडणार नाही. क्रमांक अठ्ठावीस. ताक आंबट झाले असेल तर त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. खायच्या वेळी वरचे पाणी ओतून घ्यावे. ताकातील आंबटपणा कमी होईल. क्रमांक एकोणतीस. छोले बनवताना चणे रात्री भिजत घालताना त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी तीन चार वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे काढून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे पटकन शिजतात. क्रमांक तीस. ताकाची कढी बनवल्यावर बऱ्याचदा फाटते. अशावेळी ताकात दोन चमचे शेंगदाण्याचा कूट मिसळून नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. मात्र पहिली उकळी आल्यावर लगेच गॅस बंद करा. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी Rupalipakkala या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.